लहान मुलांना आता म्हणजे मगाशी शुभम सोबत तुम्ही डान्स केलात, पण पुन्हा एकदा डान्स करणार काय कोण लहान मुलं? हा, नाही नाही, मगाशी एक गोष्ट आमच्याकडे आली की सगळाच मान तुम्हाला लहान मुलांना किंवा महिलांना, I think या सरांनीच आम्हाला येऊन पाठी सांगितलं. नाही, काही हरकत नाही, पुरुषांसाठी सुद्धा आम्ही एक गेम घेऊन आलो आणि तो घेऊन तुमच्यासाठी येणार आहे, पण त्यासाठी सुद्धा थोडा वेळ काढावा लागेल. पण त्याआधी लहान मुलांसाठी पुन्हा एकदा डान्स. आमचा एक पाहुणा या रंगमंचावर तुमच्यासोबत डान्स करण्यासाठी येणार आहे, पण त्याआधी तुम्हाला रंगमंचावर यावं लागेल. या या, लवकर लवकर, पुढे या, पुढे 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 या. पाटी भिंत नाही आहे, त्यामुळे खालती जशात पडशात बिडशात तर प्रॉब्लेम होतो. या पुढे या, पुढे. Song please. नक्कीच त्या झिंगाट गाण्यावर सगळेच नाचायला लागतात. तुम्ही मात्र रंगमंचावर येऊ नका, फक्त मुलांनाच बोलवलंय. हा, तुमच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम आपण नक्कीच घेऊ, नक्कीच. पण सध्या तरी भूषणला विनंती करतो की आपल्यासाठी स्पेशल भूषणला विनंती करतो की त्यांनी झिंगाट song.
Hello hello, सर्वांनी एन्जॉय करायचं आहे. मागे पण आपण एन्जॉय करू शकता. हे उरत होते धडधड लाली गालावर आली, आनंदात भरले वार ही फिरतीची बाधा झाली. 1 2 3. उरत होते धडधड लाली गालावर आली, आनंदात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली. आता धीर झालं या मग बधीर झालं या, आणि तुझ्यासाठी बनून मजनू मागल या. आर उडतोय बुंगाट पळतोय झिंगाट रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. शिट्टे झाले पाहिजे.
आता उतावीळ झालो, गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून गोंधलं. आता उतावीळ झालो, गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून गोंधलं. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. अग समद्या पोरात मी आलय जोरात रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंग.
हे समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. हा हे समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तरट झालं या, आता तरट झालं या, तुझ्या घरात आलं या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलं या. आगडिंग चक्करात ढकलो वरात दारात आलं या. झाले झिंग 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 झिंग. जोरदार टाळ्या सुद्धा छोट्या कलाकारांसाठी. Thank you. आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाटून गोंधलं. हा हे आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाटून गोंधलं. हात भरून आला या, हात भरून आलं या, लई दुरून आलं या, आर करून धाडी भारी परफ्यूम मारून आलं या. अग समद्या पोरात मी आलय जोरात रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंग.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. हे समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तरट झालं या, आता तरट झालं या, तुझ्या घरात आलं या, लय फिरून बांधावरून कल्टी मारून आलं या. अग डिंगचक जोरात टेकलो वरात दारात आलं या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. Thank you.